आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. महाराष्ट्र सरकारने दोन हजार सव्वीस पासून राज्यस्तरीय शिष्यवृत्ती परीक्षांची नवीन रचना मंजूर केली आहे. आता ही परीक्षा चौथ्या आणि सातव्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी आयोजित केली जाईल. या निर्णयाचा उद्देश शिक्षणात समानता वाढवणे आणि पात्र विद्यार्थ्यांना आर्थिक मदत प्रदान करणे हा आहे. नवीन रचनेत शिष्यवृत्तीची रक्कम देखील वाढवण्यात आली आहे. चौथ्या वर्गातील विद्यार्थ्यांना वर्षाला पाच हजार रुपये आणि सातव्या वर्गातील विद्यार्थ्यांना सात हजार पाचशे रुपये शिष्यवृत्ती म्हणून दिली जाणार आहे. प्राथमिक स्तरावर सोळा हजार सहाशे त्र्याण्णव आणि अप्पर प्रायमरी स्तरावर सोळा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी शिष्यवृत्त्या प्रदान केल्या जाणार आहेत. या बदलामागचं कारण असं आहे की दोन हजार पंधरा मध्ये पाचव्या आणि आठव्या वर्गात परीक्षा घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना सहभाग कमी झाला होता. त्यामुळे सरकारने ही परीक्षा जुन्या स्तरावर म्हणजेच चौथ्या आणि सातव्या वर्गात परत आणण्याचा निर्णय घेतला आहे. संक्रमण काळात दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये पाचव्या आणि आठव्या वर्गातील अंतिम परीक्षा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये आणि नवीन चौथ्या व सातव्या वर्गाची परीक्षा एप्रिल किंवा मे दोन हजार सव्वीस मध्ये आयोजित केली जाईल. दोन हजार सव्वीस सत्तावीस पासून ही परीक्षा वार्षिकपणे घेतली जाईल. सर्व सरकारी सहाय्यक प्राप्त, स्वप्रायोजित आणि मान्यता प्राप्त बोर्डाच्या म्हणजे C B S E, I C S E विद्यार्थी या परीक्षेत सहभागी होऊ शकतात. चौथ्या वर्गातील विद्यार्थ्यांची जास्तीत जास्त वयोमर्यादा दहा वर्षे, विकलांग विद्यार्थ्यांसाठी चौदा वर्षे आणि सातव्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी तेरा वर्षे, विकलांग विद्यार्थ्यांसाठी सतरा वर्षे निर्धारित करण्यात आलेली आहे. सामान्य विद्यार्थ्यांसाठी परीक्षा शुल्क दोनशे रुपये आणि आरक्षित वर्गासाठी एकशे पंचवीस रुपये राहील. प्रत्येक शिष्यवृत्ती तीन वर्षे वैध राहील आणि पात्र विद्यार्थ्यांना सातत्याने शैक्षणिक मदत प्रदान केली जाईल. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.